बघा, वर्गमुळात चोवीस अधिक वर्गमुळात दोनशे सोळा भागीला वर्गमुळात शहाण्णव बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? चोवीसचे अवयव जसं की चार गुणिला सहा, अवयव स्वरूपात चोवीस मांडा वर्गमुळात, अधिक चिन्ह दोनशे सोळाला सुद्धा अवयव स्वरूपात मांडा. छत्तीस गुणिला सहा म्हणजे दोनशे सोळा. छेदस्थानी शहाण्णव दर्शवले, शहाण्णव सुद्धा अवयव स्वरूपात मांडा, दाखवा, दर्शवा. लक्ष द्या. आता वर्गमुळात चार गुणिला सहा, वर्गमुळात छत्तीस गुणिला सहा, वर्गमुळात सोळा गुणिला सहा. याचा अर्थ चारचं वर्गमूळ दोन म्हणजे दोन बाहेर वर्गमुळात सहा, अधिक चिन्ह छत्तीसचा वर्गमूळ सहा, आता उरले वर्गमुळात सहा, छेदस्थानी या सोळाचं वर्गमूळ चार, वर्गमुळात उरतात सहा. अंशातील पदाचा विचार करा, दोन सोबत वर्गमुळात सहा गुणिला सहा सोबत वर्गमुळात सहा गुणिला. मग इथं वर्गमुळात सहा आम्ही कॉमन घेऊ शकतो. आता कंसामध्ये हे दोन आणि सहा, याचा अर्थ तोच आहे, वर्गमुळात सहा गुणिला दोन, वर्गमुळात सहा गुणिला दोन. कंसातील पद कंसाबाहेर असलेल्या या वर्गमुळातील सहाला गुणिला आहे. दोन गुणिला वर्गमुळात सहा, दोन गुणिला वर्गमुळात सहा, सहा गुणिला वर्गमुळात सहा, सहा गुणिला वर्गमुळात सहा. अर्थ तोच, फक्त आपण वर्गमुळात सहा कॉमन घेतले. छेदस्थानी लेकरांनो चार वर्गमुळात सहा. आता बघा, वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा खल्लास, अंशामध्ये दोन अधिक सहा कंसामध्ये छेदस्थानी हे चार उरतात. गणिताला पुढं घ्या, म्हणजे दोन अधिक सहा आणि छेदस्थानी उरले चार, अंशातील बेरीज आठ, छेदस्थानी चार आणि हा भाग जातो दोन. प्रश्नाचं उत्तर काय सर? पर्याय दर्शवले नाही. दोन हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.